Yes, over complete झाले आणि ज्यांची आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो या मैदानावरती आदरणीय सर्वांचे लाडके, जिद्द न हारणारा नेता म्हणून ज्यांची ओळख आहे, जनतेच्या मनातील आमदार, रायगड जिल्हा आसमंत दुमदुमलाय. सर्व कार्यकर्ते या ठिकाणी या परिसरातील या विभागातील सर्व नेते मंडळी उपस्थित आहे. आदरणीय सुधाकर भाऊ घारे यांच्या स्वागताची ही जय्यत तयारी आणि भाऊंचं आगमन या ठिकाणी झालं. माननीय सुधाकर भाऊ घारे यांचं स्वागत करण्यासाठी अगदी लहान थोरांपासून सर्व मंडळी या ठिकाणी अतिशय उत्साहात आनंदात या ठिकाणी सुधाकर भाऊ घारे यांचं आगमन इथे होत असताना मी सन्माननीय सुधाकर भाऊ घारे भाऊंना विनंती करेल आणि भाऊंच्या सोबत आलेले त्यांचे सर्व सहकारी या सर्वांना विनंती करेल की आपण या मंचावरती सन्मानपूर्वक आसनस्थ व्हावा आणि सर्व असंख्य कार्यकर्ते जे नेते मंडळी जे सर्व नेते या परिसरातील या ठिकाणी उपस्थित आहे, मी सर्वांना विनंती करेल की आपण मंचावरती आसनस्थ व्हावं. खरं तर गेले 4 रात्र आम्ही भाऊंची वाट पाहत होतो, पण भाऊ म्हटलं ना तर जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर असणारं हे नेतृत्व आणि आदरणीय सुधाकर भाऊ घारे.